श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती देणार आहे की देवदिवाळी कशी साजरी करावी, देवदिवाळीला कोणत्या देवाची पूजा करावी. आपली दिवाळी संपली, आपण जसा दिवाळीचा सण साजरा करतो तसाच आपली दिवाळी झाल्यानंतर कार्तिक महिन्याच्या एकदम कार्तिक महिन्यामध्ये दिवाळी झाल्यावर अगदी 8 ते 10 दिवसामध्ये देवांची दिवाळी साजरी करतो. देवांची दिवाळी म्हणजे काय? देवदिपावली आपण ऐकण्यात आलेला आहे आणि देवदीपावलीचा हा सण जो आहे, जसा आपण दिवाळीचा सण साजरा करतो अगदी तसंच देवदिवाळीसुद्धा आपल्याला साजरी करायची असते. पण 99% देवांना लोकांना माहितीच नाही की देवदिवाळीला कोणत्या देवाची पूजा करावी, देवदिवाळीला नेमकं काय करावे, देवदिवाळी कशी साजरी करावी. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की देवदिवाळी कशी साजरी करावी आणि देवदिवाळीच्या दिवशी आपण कोणत्या देवाची पूजा करावी. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या अगदी 5 ते म्हणजे 10 दिवाळी झाल्यानंतर 10व्या किंवा 8व्या दिवसामध्ये देवदिवाळीचा हा सण साजरा केला जातो. हा देवदिवाळीचा सण जो आहे तर हा सण जसा आपण दिवाळीचा सण साजरा करतो तसा सेम हा सुद्धा देवदिवाळीचा सण आपण साजरा करायचा असतो. या दिवशी देवांची दिवाळी असते. या दिवशी सर्व देवदेवता धर्तीवर येतात आणि काशी नगरीमध्ये गंगेवर स्नान करून गंगेला दीपदान करून प्रत्येक ठिकाणी गंगेच्या बाजूला म्हणजे दिवे प्रज्वलित करतात. तर ह्याचं कारण काय आहे? या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी? देवदिवाळीच्या दिवशी भगवान श्री शंकराची पूजा केली जाते. या दिवशी देवदिवाळीच्या दिवशी या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमासुद्धा म्हटलं जातं. त्रिपुरारी पौर्णिमा हा दिवस देवदिवाळी म्हणून आपण साजरा का करतो? त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी राक्षस, एक राक्षस होता त्रिपुरारी नावाचा. तो राक्षस मानवापासून देवी देवतांपासून तीनों लोकांमध्ये सगळ्यांना त्रासदायक आणि सर्वांना त्रास द्यायचा काम करायचा. श्री शंकरांनी त्रिपौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरारी राक्षसाचा वध केला, त्याचा नाश केला, त्याचं आयुष्य संपवलं. तो दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. आणि सर्व देवी देवतांना खूप आनंद झाला. देवी देवतांना खूप त्रास व्हायचा, सर्व देवता परेशान होते. बऱ्याच कथासुद्धा आहेत, याच्यामधलं मोजकी मी तुम्हाला माहिती सांगते. त्रिपुरारी नावाचा राक्षस जो होता तर भगवान शिवानी त्याचा वध केलेला होता आणि तो वध केल्यानंतर सर्व देवतांना आनंद मिळाला. त्यांच्या त्या राक्षसापासून त्यांना जो त्रास व्हायचा त्या त्रासापासून त्यांना मुक्ती मिळाली. मग सर्व देवी देवता जे देवता, देवी आणि देव आहेत ते शिवनगरी म्हणजेच काशीला श्री गंगा नदीमध्ये स्नान केलं आणि स्नान करून त्या दिवशी सर्व दीपोत्सव म्हणजे गंगा नदीच्या काठावर दिवे प्रज्वलित करून हा दिवस त्यांनी साजरा केलेला आहे. म्हणून त्या दिवशी त्रिपुरी पौर्णिमा असं नाव पडलेलं आहे. म्हणून आपण त्रिपुरारी पौर्णिमा आणि देव दीपावली म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या माहितीमध्ये थोडं बोलण्यामध्ये मागे पुढे झालं असेल तर मला क्षमा करा, कारण ही देवदिवाळी आहे तर ही देवदिवाळी देवांनी काशी नगरीमध्ये गंगेमध्ये स्नान करून जेव्हा त्रिपुर नावाचा राक्षसाचा वध शिवशंकरांनी केला तेव्हा आनंदाने गंगा नदीमध्ये स्नान करून देवदिवाळी म्हणजे दिवाळीचा सण साजरा केला होता. त्यांची राक्षसापासून सुटका मिळाली होती आणि श्री शंकराची सेवा केली, श्री शंकराच्या दर्शन घेतलं आणि श्री शंकराला म्हणजे प्रार्थना स्तोत्र. आता या दिवशी जर म्हणलं तर या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळामध्ये श्री भगवान शंकराची पूजा केली जाते. देवदिवाळीच्या दिवशी सर्व देवी देवता देवी आणि देवता म्हणजे सर्व देवता धर्तीवर येतात आणि गंगेमध्ये काशीनगरीमध्ये गंगेमध्ये स्नान करतात आणि गंगेमध्ये स्नान करून सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये दिवे लावायची प्रथा आहे आणि दिवे लावून त्यांनी दिवाळी साजरी केलेली आहे. म्हणून या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवदिवाळीच्या दिवशी आपल्या दारामध्ये आपल्या अंगणामध्ये पंत्या प्रज्वलित करायच्या, तुळशी मातेच्या बाजूला पंत्या प्रज्वलित करायच्या, आपल्या देवघरामध्ये पंत्या लावायच्या. एखाद्या गंगेला जाऊन 5, 11, 21 किंवा 108 पंत्या म्हणजे किंवा कणकेपासून दिवे बनवून दीपदान केलेले खूप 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 शुभ मानलं जातं. कारण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळीच्या दिवशी जो व्यक्ती 108 दिवे दान करतो त्याच्या आयुष्यातले कोणत्याही प्रकारचे संकट असू दे, कोणत्याही प्रकारचा आजार असू दे, कोणतीही समस्या असू दे, कर्जमुक्तीपासून त्याची सुटका होती. 100% कर्ज आपल्यावर खूप झालं असेल तर त्याच्यातून आपली सुटका होती. आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचा अंधकार असेल तर तो अंधकार नष्ट होऊन आपण प्रकाशाकडे आपली जे हालचाल, आपली जे वाट आहे, आपल्या जीवनाचा जो प्रकाश आहे, आपल्या जीवनामधला अंधार नष्ट होऊन आपण प्रकाशाकडे जातो. आपलं भविष्य जे आहे, आपलं जे भाग्य आहे ते उज्ज्वल होऊन जातं. दीपदानाला या पौर्णिमेच्या दिवशी, देवदिवाळीच्या दिवशी दीपदानाला खूप महत्त्व मानलं जातं. या दिवशी जो कोणी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा प्रज्वलित करून पिंपळाच्या झाडाला परिक्रमा करून जे आपली वेदना, कोणत्याही प्रकारच्या तुम्हाला वेदना असतील, काही दुःख असतील, काही चिंता असतील तर त्या प्रार्थना करून म्हणजे प्रार्थना करून त्याच्यातून मुक्ती पावतो आणि परिक्रमा करून नतमस्तक होऊन घरी येतो. त्याच्या सर्व प्रकारच्या म्हणजे काही वेदना असतील, म्हणजे तुम्हाला काही त्रास चिंता असतील तर त्या नष्ट होत असतात. श्री हरी विष्णूची शिवशंकराबरोबर बऱ्याच ठिकाणी श्री हरी विष्णूची पूजा केली जाते. श्री हरी विष्णूची पूजा आणि शिवशंकराची पूजा प्रदोष काळामध्ये जो व्यक्ती श्री शंकराची पूजा करतो आणि श्री शंकराचे म्हणजे शिवस्तुती तुम्ही वाचू शकता, 108 वेळा ओम नमः शिवाय जप करू शकता. कोणत्याही प्रकाराचा आजार असेल तर महामृत्युंजय जे जप आहे तो 108 वेळा करू शकता. प्रदोष काळामध्ये दीपदान करणं, प्रदोष काळामध्ये शिवशंकराची सेवा करणं, शिवलीला मृताचा म्हणजे शिवलीला मृत जे आहे 14 अध्यायांचं तर ते पूर्णपणे तुम्ही प्रदोष काळामध्ये जर पठण करायला बसला तर कोणत्याही प्रकारचं तुम्ही संकटामध्ये असेल तर बाहेर तुम्ही पडू शकाल. आणि तुम्हाला शिवलीला मृत जर वाचायला नाही जमलं तर कमीत कमी 11वा अध्याय वाचलं तर सर्व शिवपुराण वाचल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळतं. आणि 11वा अध्याय मनापासून सायंकाळी महादेवाची पूजा प्रदोष काळामध्ये ही जर पूजा तुम्ही केली, शिवशंकराची छोटीशी सेवा केली तर आपल्याला येणाऱ्या कामामध्ये अडचणी आहेत त्या बंद होतील. आपल्या आरोग्यामध्ये काही आपल्या घरामध्ये आपल्या परिवारामध्ये कोणाचं आरोग्यच बिघडलं असेल, कुणाला आजार असेल तर आजारातून मुक्तता होईल. कारण देवदीपावलीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळी जर आपल्याला सेवा करायची असेल तर प्रदोष काळामध्ये सेवा शिवशंकराची केलेली तात्काळ आपल्याला फळ मिळतं आणि ती सेवा महादेवापर्यंत खूप कमी क्षणामध्ये पोहोचते आणि लवकरात लवकर त्या पूजेचं आपल्याला फळ मिळतं. कोणत्याही प्रकारचं आपल्याला दुःख असेल तर त्या दुःखातून मुक्तता होते. आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्याला दीपदान करायचं असेल तर देवदीपावलीच्या दिवशी 5 तारखेला वार बुधवार या मंगळवार का बुधवार येतो, बहुतेक बुधवारच येतो, 5 नोव्हेंबर 2025ला देवदिवाळी आहे. देवदिवाळीच्या दिवशी महादेवाची पूजा केली जाते आणि या दिवशी गंगेला स्नान करून गंगेला दीपदान केलेलं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि या दिवशी तुम्हाला जर दीपदान करायचं असेल 5 दिवे, 7 दिवे, 11 दिवे, 21 दिवे, 51 दिवे, 108 दिवे जर दान करायचं असेल तर सायंकाळी 5:15 वाजल्यापासून तर 7 वाजून 50 मिनिटापर्यंत या कालावधीमध्ये हा शुभ मुहूर्त आहे. सायंकाळी या वेळेमध्ये दीपदान तुम्ही अवश्य करू शकता. हा प्रदोष काळाचा हा कालावधी आहे आणि प्रदोष काळामध्ये या कालावधीमध्ये 5:15 वाजल्यापासून तर समजा 7:45 वाजेपर्यंत एवढ्या वेळामध्ये तुम्ही महादेवाची सेवा करू शकता. महादेवाच्या सेवा करून तुम्ही महादेवाला प्रसन्न करू शकता, दीपदान करू शकता, गरजू लोकांना दानसुद्धा करू शकता. ते देवदिपावली हा सण कसा साजरा करावा ही सविस्तर माहिती दिलेली आहे. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवदिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.